सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ युवा बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, लाडक्या बहिणींची जिकडे जातोय तिकडं अशीच गर्दी उसळते आहे. जिथं लाडक्या बहिणींची गर्दी तिथे विजय पक्का. ज्याच्या मागे लाडकी बहीण उभी आहे आणि उमेदवार पण लाडकी बहीणच आहे. इकडं खूप आहे पुढे. आणि माझ्या लाडक्या बहिणींची ओवाळणी दर महिन्याला मिळते की नाही? आहे ना? काय अडचण असेल तर सांगा, ताबडतोब ऑन the spot decision होऊन जाईल. आणि म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचा लाडका भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. वाडा नगरपंचायतीचा निकाल मला आजच दिसतोय. एवढ्या प्रचंड संख्येने आपण इथं उपस्थित आहात की उभी राहायला देखील जागा नाही. आणि एवढ्या सर्व लोकांनी ठरवलंय आणि एवढे सर्व लोक जेव्हा प्रचारात उतरतील त्या दिवशी 2 तारखेला धनुष्य बाणासमोरची बटणं धडाधड धडाधड दाबली जातील. विरोधकांचा डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. ती गाडी आनंद दिघे साहेबांची वाटतं, बरोबर ना? धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प्रेम वाड्यावर होतं, बाळासाहेबांचं प्रेम होतं. इकडे आपले अशोक भाई पण होते, ते देखील त्यांच्या मुलाला पण उमेदवारी दिली आहे ना. आणि अशोक भाईंना देखील मी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. खरं म्हणजे शिवसेनेचे उमेदवार धनुष्यबाण हातात घेऊन उभे आहेत. हेमांगीताई पाटील या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि आपले सर्व उमेदवार जे आहेत हे उमेदवार रवींद्र रमेश कांबडी, अंकिता अल्पेश, सुगंधा भानुशाली, राजेश पालकर, राजकिरण पाटील, प्रमिला सागर पाटील, नमिता संदीप गणोरे. गणोरे कुठे गेले? त्यांचे सौभाग्यवती पण इच्छुक होते ना? या या पुढे. तुमचं अभिनंदन, तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्ही पक्षाचा आदेश मानून या ठिकाणी पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहिला. हे बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांचे शिवसैनिक आहे. आणि म्हणून तुमच्या योगदानाची कदर शिवसेना ठेवल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द एकनाथ शिंदे आपल्याला देतोय. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे, तुमचा लाडका भाऊ. आणि म्हणून त्या ठिकाणी संदीप गणोरे, संगीता वसावे, फिरोज शेख, रेश्मा गायकवाड, विशाखा पाटील, अजिंक्य अशोक पाटील, वंदना पुंडलिक सुतार, हे सगळी आपली टीम जी आहे ही आपल्या हेमांगी ताईंच्या बरोबर आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की या वाडा नगरपंचायतीवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ. नगराध्यक्ष पदावर शिवसेनेची वाघीणच असेल, अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो आणि विश्वास देतो. खरं म्हणजे निलेश सांबरे यांची फक्त बहीण नाही, आता माझी देखील लाडकी बहीण आहे, आपल्या सगळ्यांची लाडकी बहीण आहे. आणि म्हणून ते पूर्णपणे या ठिकाणी जे निलेश सांबरे यांनी देखील केलेलं काम, शिवसेनेचं काम हे प्रचंड, जे वाड्यामध्ये शिवसेना हा शिवसेनेचा वाडा बालेकिल्ला आहे आणि म्हणून हा बालेकिल्ला अबाधित राखण्याचं काम तुम्ही सगळे करणार आहात. इथं माझ्या मुस्लिम भगिनी पण आहे, त्यांनी तेही एक उमेदवार कोणीतरी आहे ना त्यांच्यात, दोन उमेदवार आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी मी आपल्याला देखील शुभेच्छा देतो, कारण आपला अजेंडा हा विकासाचा आहे, आपला अजेंडा डेव्हलपमेंटचा आहे. आणि म्हणून डहाणू इथं किती तिरंगी लढत होते, दुरंगी होते, चौरंगी होते, याच्यावर लक्ष देऊ नका. वाड्यात फक्त एक रंगी निवडणूक आहे, तो रंग म्हणजे भगवा रंग आहे. आणि म्हणून डहाणू, पालघर, वाडा, जव्हार हा सगळा पट्टा भगवामय झालेला आहे. मी आज सकाळपासून सगळीकडे फिरतोय, तसा या मातीचा गुणधर्म आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा पालघर ठाणे जिल्हा पूर्वी एकच होता, हा पालघर आणि ठाणे पायाला भिंगरी लावून ते फिरलेत, गोरगरिबांना मदत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आपले उमेदवार किती आहेत शिवसेनेचे? 17, 17, 17 उमेदवार म्हणजे विरोधकांसाठी खतरा आहे आणि आपल्यासाठी विजयाची जत्रा आहे. आणि म्हणून 3 तारखेला आपल्याला फटाके फोडायचेत ना, फोडणार ना फटाके? मग 2 तारखेला तुम्हाला धनुष्य बाणाची बटणं सगळी दाबावी लागतील.
आणि म्हणून सकाळी पहिलं मतदान आपलं करून मग बाकी सर्व लोकांचं मतदारांना घेऊन जाणं आणि मतदान करून घेणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आपला उमेदवार जिंकणारच आहे, पण रेकॉर्ड ब्रेक मताने जिंकला पाहिजे अशा प्रकारचा माहोल वाड्यामध्ये तुम्ही बनवलेला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात, तुम्ही निश्चय केलेला आहे. खरं म्हणजे प्रकाश पाटील यांनी सांगितलं की आपण बरीचशी कामं केली आहेत, या ठिकाणी आणखी आपल्याला कामं करायची आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी सत्तेत आल्यावर विकासाचा चमत्कार केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि आपण टेन्शन घ्यायचं नाही, कधी तुमचा एकनाथ शिंदे टेन्शन घेत नाही, दुसऱ्याला टेन्शन द्यायचं काम आपल्याला करायचं आहे, ते तुम्हाला करायचं आहे. तुमचं टेन्शन दुसऱ्याला आलं पाहिजे. अरे आता काय होणार, हे आमचे हेमांगी पाटील तर जिंकते आहे, पूर्ण पॅनल या ठिकाणी विजयी होत आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी जे काम महाराष्ट्रामध्ये केलं आपण पाहिलं, अडीच वर्षामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. वाडा नगरपंचायतीसाठी पाणी पुरवठा योजनेला 52 कोटी रुपये दिले, कारण नगर विकास खात्याकडे तो विभाग आहे आणि नगर विकास खातं हे तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे. त्यामुळे पाण्यासाठी आपण दिले, पाणी आरक्षणाला मंजुरी दिली आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर वाडा नगरपंचायतीसाठी अग्निशमनची गाडी असेल, अजून एक गाडी त्यांना मंजूर केली आहे, 4 कोटी रुपये मंजूर केले. स्मशानभूमीचं काम केलंय, अंतर्गत रस्त्यांची खूप दयनीय अवस्था आहे आणि म्हणून वाडा शहरात जवळजवळ सर्वच्या सर्व रस्ते झालेत की नाही? झालेत ना, मग नगर विकास खात्यानेच पैसे दिलेत. आणि म्हणून या सर्व रस्त्यांच्या रगत रोड लाईटचे काम लावल्यात ना लाईटी, नाही तर मी बोलत जायचो आणि लावल्यात लावल्यात लावल्यात. आणि म्हणून तलावाच्या सुशोभीकरण व खोलीकरणाकरता 4 कोटी रुपये मंजूर केले, तेही केले. वाडा शहरात वेगवेगळ्या ठिकाणी बेंचेस, ओपन जिम साठी निधी मिळालाय. वाडा शहरातील मुस्लिम बांधवांच्या मोहल्ल्यातील अंतर्गत रस्ते, कब्रस्तान झाले. वाडा शहरातील डम्पिंग ग्राउंडसाठी भरीव निधी देण्यात आलेला आहे. आणि मी आपल्याला सांगतो, यापुढे देखील आपल्याला जी काही आवश्यकता आहे या वाड्याच्या विकासासाठी त्याच्यामध्ये पैसे कमी पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून माझ्याकडे जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस लोक यायचे पत्र घेऊन विकासाच्या कामांसाठी, मी ताबडतोब पत्रावर सही करायचो. मुख्यमंत्री सहायता निधी मी ताबडतोब सही करायचो. मला वाटतं जगाच्या इतिहासात पाठीवर सही करणारा मुख्यमंत्री अजून कुणी पाहिला नसेल. कारण गर्दीमध्ये मी जेव्हा अशा असायचो तेव्हा पत्र घेऊन यायचे लोक, मुख्यमंत्री सहायता निधी म्हणायचे, ऑपरेशन साठी पेशंट हॉस्पिटलला आहे, सही पाहिजे. मी अरे थांब, मला गाडीत बसू दे. एवढं बोलायच्या अगोदर तो वनवा पाठ करायचा आणि पाठीवर ठेवा म्हणायचा आणि सही करून घ्यायचा. अशा सह्या केल्या आपण. 450 कोटी मुख्यमंत्री सहायता निधीतून दिले. 70,000 लोकांचे प्राण आपण वाचवले. मी उदाहरण देतो, त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये शासन आपल्या दारीचा कार्यक्रम होता. व्यासपीठावर मी उभा बसलो होतो. एक छोटी एक मुलगी आली, तिच्या हातामध्ये एवढं छोटं बाळ होतं. ती म्हणाली, ये दुआ है. मला वाटलं काय प्रॉब्लेम आहे. मी मराठीत बोलत होतो, ती हिंदीत बोलत होती. बोले, इसका नाम दुआ है. बोले, क्या हुआ? बोले, ऐसा हुआ है कि ये आपने इसके ऑपरेशन के लिए 3 लाख रुपए दिए, इसलिए इसका ऑपरेशन हुआ और इसकी जान बच गई, इसलिए मैंने इसका नाम दुआ रखा है. कोण आलं, कधी आलं? ती मुस्लिम मुलगी होती. काय आपण बघतो कोणा जीव वाचवण्याचं काम आपण करतो, ते तुमच्या एकनाथ शिंदेने केलं. म्हणून जिथे जातोय तिथे लाडक्या बहिणी हसत मुखाने स्वागत करताय, लाडके भाऊ स्वागत करतायत, ज्येष्ठ स्वागत करतायत, युवा स्वागत करतायत. पैसे किती कमावले, प्रॉपर्ट्या किती घेतल्या, यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे तुमच्या एकनाथ शिंदेने पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या, रस्त्यांची कामं केली, विकासाची कामं केली आणि म्हणूनच लाडकी बहीण योजना आपण सुरू केली. लाडक्या बहिणी इकडं आहेत, त्यांनी मला सांगितले आमचं सुरू आहे कधी, आणि मी जोपर्यंत आहे तुमचा लाडका भाऊ तोपर्यंत तुमचं लाडकी बहीण योजना बंद नाही होणार, बिलकुल बंद होणार नाही, मी आधीच सांगितलं तुम्हाला. आणि म्हणून अशा लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या, त्या ठिकाणी ज्येष्ठांसाठी केल्या, शेतकऱ्यांसाठी केल्या, कष्टकऱ्यांसाठी केल्या, सर्व समाजासाठी आपण योजना केल्या. आणि म्हणूनच मला एवढंच सांगायचं आहे की झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने 2.5 वर्ष पायाला भिंगरी लावून काम केलं, पायाला भिंगरी लावून अख्ख्या महाराष्ट्रभर फिरला आणि योजना केल्या, विकास केला. म्हणून त्याची पोच पावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये महायुतीला 232 जागा मिळाल्या, 232 जागा.
कामाची पोच पावती लोकांनी दिली आणि तुमच्या शिवसेनेला 80 जागा लढवून 60 जागा आपण जिंकलो. रेकॉर्ड ब्रेक मतांनी लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला आणि म्हणून महाराष्ट्राने आपल्या शिवसेनेला स्वीकारले, जनतेने स्वीकारले. या ठिकाणी लोक कामाला पसंती देतात, लोक.